पिंरगुट उपकेंद्रातील ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीमुळे मुळशीच्या काही गावांमध्ये वीज पुरवठा राहणार बंद. महापारेषण कंपनीच्या पिरंगुट 220/22 केव्ही अतिउच्च दाब उपकेंद्रातील 50 एमव्हीए क्षमतेचा नादुरुस्त पॉवर
ट्रान्सफॉर्मर बदलण्याचे काम
बुधवार, दि. 3 ते शनिवार, दि. 6 पर्यंत होणार आहे. या 4 दिवसांच्या कालावधीत विजेच्या भारव्यवस्थापनासाठी महावितरणच्या काही 22 केव्ही वाहिन्यांचा वीजपुरवठा सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद ठेवावा लागणार असल्याने मुळशी तालुक्यातील काही गावांमध्ये चक्राकार पद्धतीने भारनियमन करण्यात येणार आहे. यामध्ये बुधवारी, दि. 3 एप्रिलला महावितरणच्या 22 केव्हीच्या 6 वाहिन्यांचा वीजपुरवठा बंद राहील. त्यामुळे भरे, घोटावडे, मुळखेड, खांबोली, कातरखडक, पिंपोली, अंधाले या गावांसह काही उच्चदाब औद्योगिक अशा सुमारे 6500 ग्राहकांचा वीजपुरवठा सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील. गुरुवारी, दि. 4 एप्रिलला 22 केव्हीच्या 2 वाहिन्यांचा वीजपुरवठा बंद राहील. त्यामुळे पिरंगुट गाव, पिरंगुट औद्योगिक परिसर, पौड, दारवली, करमोळी, चाले, दखणे, खुळे, साथेसाई, नांदगाव, कोंढावळे, रावडे, शेखे, वेलावडे, जामगाव, दिसले यासह कोळवण खोऱ्यातील सर्व गावे व वाड्यावस्त्यांमधील सुमारे 18,500 ग्राहकांचा वीजपुरवठा सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील. तसेच शुक्रवारी, दि. 5 एप्रिलला महावितरणच्या 22 केव्हीच्या 3 वाहिन्यांचा वीजपुरवठा बंद राहील. त्यामुळे भूगाव, भुकुम, खातपेवाडी, लवळे, चांदे, नांदे या गावांतील सुमारे 27,500 ग्राहकांचा वीजपुरवठा सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहील. तर शनिवारी, दि. 6 एप्रिलला उरवडे, कासार आंबोली, धोत्रेवाडी, आंबेगाव, मारणेवाडी, कोंढूर, कोंढावळे, अंधगाव, अंबरवेत, अमराळेवाडी, गडगावणे यासह मुठा खोऱ्यातील सर्व गावे व वाड्यावस्त्यांमधील सुमारे 9,000 ग्राहकांचा वीजपुरवठा सकाळी 8 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या कालावधीत सहकार्य करावे असे आवाहन महावितरण व महापारेषणकडून करण्यात आले आहे. N मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील गायकवाड, पुणे.